अवैध मद्य तस्करी विरुद्ध राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 48 लाखांचा मुद्देमाल जप्त. परराज्यातनं महाराष्ट्रात येणाऱ्या अवैध मद्याच्या तस्करी विरोधात राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाने सापळा रचून दोन स्वतंत्र कारवाया केल्या असून एकूण पाच आरोपींना अटक करून वाहनांसह सुमारे 48 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. उरुळी कांचन गावाच्या हद्दीत पुणे सोलापूर रोडवर गोपनीय माहितीच्या आधारे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क के विभाग पुणे पथकाने चारचाकी वाहन क्रमांक MH 12 MR 1904 तपासले. वाहनातनं गोवा राज्य निर्मित विदेशी मद्याच्या विविध ब्रँडच्या मोठ्या प्रमाणात बाटल्या आढळून आल्या. वाहन चालकास अटक करण्यात आली. पुढील तपासात मुख्य सूत्रधारास करमाळा, जिल्हा सोलापूर येथून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात एकूण तीन आरोपींना अटक करून वाहनासह सुमारे 4,71,780 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सासवड विभागाच्या पथकाने सातारा पुणे राष्ट्रीय महामार्गावर सारोळा गावाच्या हद्दीत सापळा रचून सहा चाकी ट्रक MH 12 SI 25918 तपासला. औषधांच्या आडून गोवा राज्यात विक्रीसाठी असलेले विदेशी मद्य वाहतूक होत असल्याचं उघडकीस आलंय. पुढील तपासात एक ट्रक चारचाकी वाहनासह मोठ्या प्रमाणात मद्य जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करून वाहनांसह एकूण 43,57,400 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई राजेश देशमुख, सह आयुक्त अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे तसेच विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क पुणे विभाग पुणे सागर धोमकर यांच्या आदेशानुसार आणि अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे अतुल कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. जिल्ह्यातील दोन महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदारांना प्रलोभन देण्यासाठी परराज्यातील स्वस्त दारू येण्याची शक्यता लक्षात घेऊन पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 21 पथके कार्यरत ठेवण्यात आली आहेत. सराईत गुन्हेगारांवर विशेष पाळत, रात्र गस्त आणि वाहनांची कसून तपासणी करण्याचे निर्देश अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अतुल कानडे यांनी दिले आहे. अवैध मद्य निर्मिती, वाहतूक व विक्री विरुद्धही पुढेही कठोरात कठोर कारवाई सुरूच राहणार आहे. अवैध मद्याबाबत कोणतीही माहिती असल्यास नागरिकांनी टोल फ्री क्रमांक 1800 233 9999 किंवा दूरध्वनी क्रमांक 020 26127321 वर संपर्क साधावा, असं आवाहनही राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.